अगदी असं वाटतं की लेस त्याच्यावरती डायरेक्ट मशीननं वगैरे लावलेलं आहे किंवा डायरेक्ट वर्क केलेलं आहे, अशा पद्धतीने इथं लावून होते. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली, काय वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रिटर्न आणि सांगते आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी ट्रेंडिंगमध्ये असणारी गोल्डन साडी आणि त्या साडीवरचं ब्लाऊज शिवताना थोडासा प्रॉब्लेम होतो, तर इथं आपण पाहणार आहोत तर कसं ब्लाऊज शिवायचं त्याचं लेस लावून. तर इथं तुम्ही पाहू शकता कपड्यापासून आपण त्याची लेस आहे ती सेपरेट करून घ्यायची आहे, कट करून. आणि आता कट केल्यानंतर लावायची कशी हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. तर पुढं आणि पाठीमागल्या साईडला दोन्ही साईडला कपडा असतो, तो कट करून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने इथं तुम्हाला लेस ही मिळून जाईल. तर आता ही लेस काय करायची, पूर्णपणे सेपरेट करायची आहे आणि मेणबत्ती लावून असं मेणबत्तीने काय करायचं आहे, आपला जो पातळ कपडा त्याच्यामध्ये थोडासा राही साईडला राहतो तर तो असा काय करायचा आहे, मेणबत्तीवरती थोडंसं असं पकडून त्याला पॅक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण ज्या वेळेला लावणार आहे त्यावेळेला ते धागे वगैरे इकडं तिकडं निघणार नाहीत आणि अगदी छान पद्धतीनं असे लेस तयार होऊन जाईल. आणि ह्या लेसचा एक मोठा प्रॉब्लेम काय आहे तर ही मशीनवर अजिबात चालत नाही, मशीनवरती आपल्याला ही लेस लावताच येत नाही, तर त्याच्यासाठी ही ट्रिक आणलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लेस तयार करून घ्यायची आहे. तर धागे वगैरे मोठे जास्त असतील तर ते कात्रीनं थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि असं आपण मेणबत्तीवर फिनिशिंग अगदी फिनिशिंग व्यवस्थित आलं पाहिजे अशा पद्धतीने आपण त्याचे जे काही बारीक धागे दोरे जे राहिलेले आहेत ते असे आपण त्याला चिकटवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल अगदी लेसच दिसेल. तुम्हाला इथं पुढं स्लाईडमध्ये दिसेल की अगदी छान पद्धतीने लेस जशी आपण विकत आणतो ना तशा पद्धतीने ही लेस तयार होते. तर ही कपड्यापासून पूर्णपणे सेपरेट करून घ्यायची आहे आणि अशा मेणबत्तीने त्याला चिकटवून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी लेस तयार झालेली आहे. हा पाठीमागं आपला कपडा दिसत असेल तुम्हाला गोल्डन कलरचा जो आहे तो, तर तो अगदी फिनिशिंगनं बसलेला आहे. तर अशा पद्धतीने ही आपण मेणबत्तीवर आपण ही तयार करून लेस घ्यायची आहे. तर किती त्याचं वर्क आहे बघा, तर ते हे असं वर्क आहे, याच्यामध्ये सुई अजिबात चालत नाही आणि खूप मोठा प्रॉब्लेम होतो की हे करायचं कसं आणि ब्लाऊज कसं शिवायचं. तर हे अशा पद्धतीने हे करायचं, धागे वगैरे कुठे राहिलेले काढून टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने ही लेस तयार करून घ्यायची आहे. तर ही लेस तयार करून झाली की आता काय करायचं आहे, इथून पुढं आपल्याला जे स्लीवचा जो कपडा आहे तर त्याला अस्तर असेल तरीसुद्धा ठीक, नसेल तरीसुद्धा ठीक. आता इथं माझं जे ब्लाऊज आहे ते अस्तर नाही आहे, बिना अस्तरचं आहे.
तर तिथं काय करायचं, लेस माझ्याकडे एवढीच आहे तर माझी फक्त ही स्लीव्जला पुरणार आहे, त्यामुळे मी इथं दोन भागामध्ये कट करून घेतलेली आहे आणि ते आपण मापानं कट करून घ्यायचे आहे. आधी सेंटर करून कट करून घ्यायचे आणि पुन्हा नंतर आपली ब्लाऊजची जी काही रुंदी आहे तर त्या पद्धतीनं पुन्हा नंतर शेवटला लावायचे आहे. तर आता इथं माझं बिना अस्तरची बाही आहे, त्यामुळे मी इथं काय करणार आहे, फक्त बारीक एक फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. किंवा तुमचा अस्तरचा असेल तर अस्तरची जशी बाही आपण शिवतो तर त्या पद्धतीनं अस्तर लावून वगैरे प्रॉपर बाही तयार करून घ्यायची आहे. तर मी इथं पूर्णपणे कटिंग शंभर टक्के केलेला नाही आहे बाहीचं, फक्त चौकोनी आकार कट करून घेतलेला आहे. बाहीचा आकार वगैरे मी नंतर न देणार आहे, का तर मी लेस वगैरे हे लावणार आहे, त्याच्यामुळं मी आधीच कटिंग करून घेतलेलं नाही, का तर कपडा हा खूप पळतो, त्यामुळे मी याला अगदी मी प्रॉपर अगदी तयार करून नंतर कटिंग करून लावणार आहे. तर ह्या अशा पद्धतीने एकदम बारीक काय करायचे आहे, त्याला टिप मारून घ्यायचे आहे आणि ती उलट्या बाजूनं मारायची आहे. तुमचा अस्तर असेल तर अस्तर जसं अस्तरची बाही तुम्ही शिवता त्या पद्धतीनं शिवून बाही तयार करून घ्यायची आहे आणि लेस ही नंतर न लावायची आहे. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. आणि इथं वरती आता ही लेस लावायची, तर ही लेस लावायची कशी ही पुढं तुम्हाला पूर्णपणे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर दिसेल. तर आता इथं मी व्हिडिओ स्किप करते, पूर्णपणे ब्लाऊज शिवून तयार करून त्याला मी तुम्हाला आता दाखवते. तर इथं माझं ब्लाऊज तयार झालेला आहे पूर्णपणे. तर तुम्ही पाहू शकता अस्तर फक्त मधल्या भागाला आहे, पुढच्या आणि मागच्या, आणि स्लीव्जला अस्तर नाही आहे. तर अशा पद्धतीने हे आधी तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बारीक शिलाई दिसते. आणि आपण या इथंच काय करायचं, जेवढी आपली बाहीची रुंदी आहे तेवढं त्याचं माप आहे का वगैरे चेक करायचं. जेवढी बाही रुंदी आहे तेवढीच लेस घ्यायची आहे आणि चिकटवायला सुरुवात करायची. तर ती चिकटवायची कशी तो तुम्हाला दाखवते की इथं न्यूजपेपर घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आतमध्ये घालायचं आहे बाहीची जेवढी रुंदी आहे तेवढं, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये पुट्टा वगैरे सुद्धा घालू शकता किंवा कपडा घालू शकता. पेपर कशासाठी घालायचा आहे की आपला गम जर एखाद्या वेळेला जास्त झाला, कमी जास्त झाला किंवा त्याच्यामधून कपड्यामधून ट्रान्सफर होतं तर त्यावेळेला काय होतं, खाली चिकटलं जातं. तर ते कपड्याला चिकटू नये याच्यासाठी मध्ये आपण काय करायचं आहे तर का कागद घालायचा आहे. तर मी इथं ग्लू गननं चिकटवायला सुरुवात करत आहे. तर आता इथं मी जे चिकटवायला सुरुवात केलेली आहे तर तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने इथं चिकटवायचं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये फॅब्रिकचा ग्लू आहे, भरपूर प्रकारचे आहेत, मी कुठल्याही कंपनीचं नाव घेऊन त्याचं काही करणार नाही. तुमच्या इथं जो अवेलेबल आहे किंवा काय तुमच्या इथं मिळत असेल तर तो कोणताही ग्लू इथं तुम्ही यूज करून तुम्ही इथं लेस लावू शकताय. तर माझ्याकडं ग्लू गन आहे तर त्यामुळं मी इथं ग्लू गननं इथं मी त्याला पॅक करत आहे. तर अशा पद्धतीनं ही लेस अगदी व्यवस्थित अशी बरोबर जसा आपला कपडा आहे स्लीवचा तसं त्या पद्धतीने इथं लावत जायचं आहे. तर पाहू शकता ही अगदी ग्लू गननं अगदी पडदिशी लागतं. जसं ग्लू आहे तो जरासं सुकायला वेळ लागतो, तर तसं हे जर नाही काम नसतं. ग्लू गनमुळं काय होतं, अगदी फास्ट काम होतं.
तर अशा पद्धतीनं आपण इथं काय करायचं आहे, पूर्णपणे लेस अशी ही लावून घ्यायची आहे. आणि हे लावताना फक्त हे अगदी व्यवस्थित लावायचे आहे, म्हणजे की आपलं कपडा इकडं बाहेर आला नाही पाहिजे, अगदी कपड्याच्या करेक्ट मापामध्ये आला पाहिजे. आणि इथं आपली जी बाहेर रुंदी वगैरे आहे तर ती आपण बघून बरोबरच कटिंग केलेलं आहे लेसचं. तर इथं अशा पद्धतीने इथं ही लेस लावून घ्यायचं आहे. तर इथं आता शेवटचा हा जॉईंट आहे तो व्यवस्थित करायचा आहे, जरासं फिरवून घ्यायचा आहे कपडा त्याच्यामध्ये आणि इथं शेवट आहे तो प्रॉपर अगदी चिकटवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता अगदी बिलकुल न सुई तुटता न काही हे करता अगदी व्यवस्थित पद्धतीने अशी लेस लावून जाते आणि अगदी छान दिसायलाही सुंदर दिसतं. तर पाहू शकता ही माप अगदी व्यवस्थित हे करायचं आहे, नसेल तर लावून घ्यायचे आणि पुन्हा नंतर कट करून टाकली तरीसुद्धा चालतं. अशा पद्धतीनं आपण आता ही दुसरीही बाही इथं पुढं तयार करून घ्यायची आहे. तर सेम मगाशी सांगितलेल्या पद्धतीनंच इथं ह्या पद्धतीनंच ही दुसरी ही बाही अशी आपण इथं तयार करून घ्यायची आहे आणि दिसायला खूप छान आणि सुंदर असे दिसतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही गोल्डन जी साडी आहे ट्रेंडिंगमध्ये तर त्याचं ब्लाऊज अशा पद्धतीनं तुम्ही तयार करू शकता किंवा तुम्ही लेस तुमच्याकडे जर जास्त असेल तर तुम्ही गळ्याला सुद्धा ही लावताना अशाच पद्धतीने लावायचे आहे चिकटवून आणि खूप छान फिनिशिंग येतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशा वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि ही ट्रिक ही कशी वाटली. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि असं फिनिशिंगनं कपडा इथं आपला बसलेला आहे लेसवरती. तर अगदी तुम्हाला पुढल्या स्लाईडमध्ये झूम करून दाखवते की अगदी हे बघा, अगदी मग ह्याच्यासाठी कपडा घा कागद घालायचा आहे कपड्यामध्ये, जे की जेणेकरून ग्लू एखाद्या वेळेला जर थोडासा बाहेर आला तर शक्यतो करून तो कपड्याला न चिकटता कागदाला चिकटवा. तर अशा पद्धतीने ही आपली लेस इथं लावून झालेली आहे. तर किती छान फिनिशिंगनं लेस लावून झालेला आहे पाहू शकता. मशीनवरती सुद्धा असं काम होणार नाही, असं हे ग्लूगननं काम होतं. तर अशा पद्धतीनंच तुम्ही ब्लाऊज शिवलं तर खूप छान फिनिशिंग येतं आणि दिसायला खूप सुंदर दिसतं, तुम्ही पाहू शकता.